नमस्कार मैत्रिणींनो, तर हे पहा, मी डिझाईनचा ब्लाऊज करते, पण बिना कॅनव्हासचा आहे हा ब्लाऊज. तर कॅनव्हास नसेल तर हा डिझाईन कशी बनवायची ते पहा. हे मी डिझाईन आखून घेतलेले आहे आणि हे कापड आहे, तर आपण तयार करून घेऊया. हे पहा, मी अशी टिप मारून घेतलेली आहे, तर हे कट करून घेऊया आपण हे कापड. जर कॅनव्हास नसेल, जर कापड आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असेल तर आपण ह्या पद्धतीनं अशी ब्लाऊज डिझाईन अगदी सोप्या पद्धतीने तयार करून घेऊ शकतो. मी अशी पिन लावून घेतली होती, कट करून घेऊया. अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊज डिझाईन तयार होते. तर हे साईडला ठेवते. तर हे पहा, इथून आपण लेस लावून घेऊया ब्लाऊजला. हे पहा, मला जेवढे लागायचे तेवढे मी लेस कट करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जोडताना काही त्रास होऊ नये. तर हे अशा पद्धतीने आपण लेस लावून घेऊया. अगदी कमी वेळात आणि छान दिसणारी अशी ब्लाऊज डिझाईन तयार होते. या साईडने पण अशी टिप घालून घेऊ. अशी शिलाई केल्यानंतर ना लेस उभा राहत नाही. तर पाठीमागील टक्स तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण गोटपट्टी तयार करून घेऊया.
असे तयार करून घ्यायचे. तर असा गोट करून घेऊया आपण. तर हे प्रकारचे असा ह्या प्रकारे मी गोट लावलेला आहे. हे पहा, तर नॉट लावून घेऊया आपण याला. तर अगोदर लटकनचे फुल तयार करून घेऊया आपण.
ये ये कुठं रे?
झाला तयार ब्लाऊज आपला.